Amravati Lok Sabha मतदारसंघातून कोण निवडणूक लढवणार यावरून महायुतीत वाद निर्माण झालाय. या जागेवर शिवसेना शिंदे गटानं दावा केलाय, तर विद्यमान खासदार navneet rana यांनी निवडणुकीच्या कामाला सुरुवातही केली आहे. राणा यांच्या उमेदवारीला anandrao adsul यांनी विरोध केलाय. ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनाच ही जागा लढवणार असं त्यांनी स्पष्ट केलंय. शिवाय पक्षश्रेष्ठींनी काही निर्णय घेतला तरी आपण निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. त्यामुळे जागेवरून वाद पेटणार हे नक्की झालंय. जर अडसूळ यांनी हीच भूमिका घेतली तर राणा यांच्या समोरील अडचण वाढणार आहे. अडसूळ नक्की काय म्हणालेत ते एकदा ऐकूयात.
लढणार अशी जागा शिवसेनेची आहे. 8 वेळा युतीमध्ये ही जागा शिवसेनेने लढलेली आहे. अगदी भार सगळ्यांपासून अनंत गुढे, त्यानंतर मी, त्यामुळे तो आमचा अधिकार आहे आणि आम्ही लढणार, ते विचारायची गरज नाही.
नाही, पण दुसरीकडे भाजपचे मित्रपक्ष आणि आम्हाला पाठिंबा असं सांगणारे navneet rana सध्याच्या खासदार, त्यासुद्धा म्हणतात की आम्ही लढणारच.
तुम्हाला माहिती आहे त्यांची सवय काय आहे ते, की वाटेल ते बोलायची सवय, तशी आम्हाला वाटेल ते बोलायची सवय नाही आहे. जे आहे, जे होणार त्याच गोष्टी आम्ही बोलतो. त्यांच्यासारख्या हे होईल, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, ह्या गोष्टी आम्ही नाही करत.
परवाच एक स्टेटमेंट दिलं त्यांनी की खासदार सॉरी म्हणजे अडसूळ पितापुत्र आमचा प्रचार करतील.
आणि आता काय झालं, थोडीशी भाषा आपल्याला अवघड वाटेल, परंतु आपण सगळेच कपड्याच्या आतमध्ये नागडे असतो, काही लोक कपड्याशिवायही असतात नागडे. तसं एक म्हण आहे की नंगेसे खुदा भी डरता है. त्यामुळे यांच्यावर आम्ही काय प्रतिक्रिया द्यावी? आम्ही एका बाजूला लढणार आहोत, जागा आमची आहे, BJPची जागा नव्हती, ती BJPत समजा गेली, पण आपल्याला आता माहिती मिळते परवा जरी गेली तरी तिला ती जागा मिळेल का? आम्ही आमचा क्लेम सोडणार नाही, त्यामुळे आम्ही लढणार, मग कुठल्याही परिस्थितीत आम्ही लढणार.
नाही, पण अशा वेळी जर पक्षाने थांबवलं आपल्याला तर आपली भूमिका काय राहील?
हे असं काही होणार नाही, कारण ज्या पक्षामध्ये आज आम्ही आहोत याची पाळंमुळं आम्हाला माहिती आहेत आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, शिवसेना हा मूळ पक्ष एकनाथ शिंदेचा आहे, ज्या ठिकाणी चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे, ज्याला शिवसेना हे नाव मिळालेलं आहे, त्यामुळे हे नाव घालवणार आम्ही आमची जागा असताना कोणातरीसाठी? आज कुणीतरी येईल, प्रवेश करेल आणि त्याला देतील, ते काय करतील मला, पण आम्ही लढणार हे तितकंच खरं आहे.
दरम्यान नवनीत राणांच्या उमेदवारी फक्त शिवसेना शिंदे गटाचाच विरोध नाही तर बच्चू कडू यांचाही विरोध असल्याचं अभिजित अडसूळ यांनी सांगितलंय. शिवाय भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनीही राणा यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवलाय असंही त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र आपण या गोष्टींकडे लक्ष देत नाही असं navneet rana यांनी सांगितलंय.
मी या भानगडीत न जाताना मी माझं कामावर लक्ष असते. कोण काय बोलतंय त्याच्यावर मी उत्तर काय दिलं पाहिजे त्याच्यासाठी navneet rana नाही बनली आहे. navneet rana गोरगरिबांच्या कामासाठी राजकारणात आहे. कोण राजकारण सोडन, कोण राजकारणात येईन हा विषय माझा सब्जेक्ट नाही आहे.
navneet rana यांच्या उमेदवारीला आता टोकाचा विरोध होऊ लागलाय. मात्र राणा या आपल्या उमेदवारीबाबत निश्चित आहेत. त्यांनी प्रचारालाही सुरुवात केली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला त्यांना वाढत चाललेला विरोध हा त्यांच्यासाठी चिंतेची बाब होऊन बसलाय. शिवाय भाजपलाही यातून मार्ग काढावा लागणार आहे. त्यामुळे भाजपची ही डोकेदुखी वाढणार आहे. दोन मित्रपक्ष, एक शिंदेंची शिवसेना आणि दुसरीकडे बच्चू कडू यांचा विरोध, यातून मार्ग कसा काढायचा असा प्रश्न आता भाजप श्रेष्ठीपुढे आहे. हा वाद असाच राहिला तर मविआसाठी Amaravatiची जागा जिंकण्याची चांगली संधी असेल. अवकाश बोरसे, lokmat.com, Amravati.